25 बाल विकास गणेशोत्सव मंडळ, सातारा. एवढा वेळ झालाय, एक 5 मिनिटं कार्यक्रम तरी वेळ.
जय गणेश, श्री गणेश. आज या गणराया अवॉर्ड 2025 याचा वितरण सोहळा होता आणि पोलिसांनी उत्कृष्ट हे परत काम केलेलं आहे की पुन्हा गणराया अवॉर्ड चालू केलेला आहे, ज्याच्यामुळे मंडळांना एक उत्साह निर्माण होईल, अजून चांगलं काम करण्याचा त्यांच्यात मोटिवेशन येईल आणि या सगळ्या गोष्टींमुळं मंडळांमध्ये अजून जास्त चांगली कामगिरी आणि आपल्या सोसायटीसाठी अजून काय चांगलं करता येईल यासाठी मंडळ नक्कीच काम करेल. आणि त्यासाठी पूर्ण पोलीस प्रशासनाचे, समन्वय समितीचे आणि रोटरी क्लबचे आम्ही आभार मानतो की प्रकाश मंडळाचं गौरव केलेलं आहे त्याच्या कामाबद्दल, संयमतेबद्दल आणि जे प्रकाश मंडळाचं ब्रीद वाक्य आहे की आम्ही संस्कृती जपतो, आम्ही परंपरा टिकवतो, याची निश्चितच पोचपावती म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या आदित्यनगरी महिला मंडळांना आमच्या आदित्यनगरीतील जे सगळे जेंट्स लोक आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला यंदा गणेशोत्सव साजरा करायची संधी दिली आणि आम्ही तो उत्कृष्टपणे पार पाडला आणि आम्हाला ह्याच्याबद्दल ही जी ट्रॉफी मिळाली त्याबद्दल पोलीस, रोटरी क्लब यांचे विशेष आभार. आणि आम्ही गेल्या वर्षी तेवढे उपक्रम राबवले, त्याबद्दल आम्हाला हा अवॉर्ड मिळाला. इथून पुढे आम्ही असेच वेगवेगळे उपक्रम राबवायचा प्रयत्न करू. आम्हाला सगळ्यांची साथ मिळाली आहे.
किती नंबरचं पारितोषिक तुम्हाला मिळालंय?
आदित्यनगरी गणेशोत्सव महिला मंडळाला 5 नंबरचं पारितोषिक मिळालं.
आणि कशाबद्दल मिळालं त्या संदर्भात थोडीशी माहिती.
आम्ही गेल्या वर्षभर जे जे वेगवेगळे उपक्रम राबवले त्याबद्दल आम्हाला हे बक्षीस मिळालं. Thank you.
काय सांगा?
याच्यामध्ये मी एवढं सांगेन की सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि रोटरी क्लब ऑफ सातारा यांच्या सहकार्याने हा गणराय अवॉर्ड जो 2025चा गणेशोत्सव पार पाडला, त्याच्यामध्ये वाटप झाला. सुमारे 20 चांगल्या मंडळांना देण्यात आलं. उत्स्फूर्त असा सहभाग सर्वच गणेश मंडळांनी घेतला होता. परीक्षकांनी याच्यात फार चांगलं काम केलं, तसंच समन्वयक समिती यांनी चांगलं काम केलं आणि या सर्वांच्या सहकार्याने आणि गणेश भक्तांच्या सहकार्याने एक अतिशय शांततामय, शिस्तबद्ध असा गणेश उत्सव यावर्षी पार पाडला आणि त्यानिमित्ताने गणराय अवॉर्ड हे आपण डिक्लेअर केले होते आणि त्याचाच वाटप झालं. सर्व विजेत्यांचं मी अभिनंदन करतो, तसंच सर्व सातारवासियांचा आभार मानतो की त्यांनी या गणेशोत्सवात खूप सहकार्य केलं पोलीस डिपार्टमेंटला आणि त्यामुळेच हा गणेशोत्सव यावर्षीचा अतिशय शांततेत आणि सुखाच्या भावनेत पार पडला. धन्यवाद.
सर, विजेते संघ कसे दिले?
नाही, याच्यामध्ये परीक्षक नेमण्यात आले होते आणि काही क्रायटेरिया होते. त्याच्यात पूर्ण वर्षभर काम असावं, पर्यावरणपूरक असावं किंवा ज्याला आपण एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस असावा आणि मुख्य म्हणजे शिस्तबद्धता असावी. त्यात सर्व येणाऱ्या डॉल्बी किंवा येणारे गाणी कुठली वाजवत आहेत, शिस्त कशी आहे, ओव्हरऑल पारंपरिकता कशी जपण्यात येते, या सर्वच गोष्टींचा विचार करून ही पारितोषिकं अशी देण्यात आली.